भगीरथ भालके यांनी आमदार प्रणितीताई शिंदे यांना आज आपला पाठिंबा जाहीर केल्याने सोलापूर लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांची ताकद वाढली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ नेहमीच शिंदे कुटुंबाच्या मागे जाणारा आणि काँग्रेस विचारधारेवर चालणारा असल्याने इथे नेहमीच काँग्रेस उमेदवाराला मताधिक्य मिळते. त्याचं कारण सांगायचं झालं तर इथे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी भक्कमपणे काँग्रेसची बीजी रोवली असून आपल्या कार्यातून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना सुमारे पंधरा हजाराचे लीड दिले होते. त्याप्रमाणेच यंदाही पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून मोठे मताधिक्य देण्याचा मानस करून युवा नेते भगीरथ भालके यांनी काल सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणितीताई शिंदे यांची भेट घेऊन आपला पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्यामुळे भालकेंच्या कार्यकर्त्यातून मोठा उत्साह दिसून येत होता. भालके यांच्या पाठिंब्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांची नक्कीच ताकद वाढली आहे. त्यामुळे याचा नक्कीच फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून येणार आहे.